नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील प्रोमोमध्ये मेंदळे कुटुंब क्रिकेट खेळण्यासाठी सज्ज असतात. बबलू म्हणतो, सारंगदादा, तुझ्या टीममध्ये लोक कमी आहेत, त्यामुळे तू डिक्लेअर कर की तू हरला म्हणून. सारंग म्हणतो, का घाबरलात? चंद्रकांतला म्हणतो, खेळा ना, बघा ना हे कसे रडतायत. चंद्रकांत म्हणतो, सारंग सॉरी, पण बरोबर बोलतायत ते. अमृताचं लक्ष जातं तर खिडकीमध्ये सावली काहीतरी काम करत असते. तिला आयडिया सुचते, ती स्माईल करते आणि म्हणते, सारंग आपण सावलीला विचारायचं का? सारंग पण सावलीकडे बघतो आणि म्हणतो, जा तिला बोलून आण. अमृता म्हणते, मी का जाऊ, तू कॅप्टन आहेस ना, तू जा आणि बोलून आण जा. बबलू म्हणतो, हा कसला कॅप्टन, अरे हे हरलेत. सारंग सावलीकडे जातो आणि म्हणतो, क्रिकेट खेळता येतं का? सावली म्हणते, क्रिकेट? सारंग म्हणतो, नाही खेळता येत. जायला लागतो पण परत म्हणतो, पाहिलं तर असशील ना? सावली म्हणते, हो बघितलंय पण येत नाही मला. सावली क्रिकेट खेळायला जाते हे ऐश्वर्या बघते, तिला अजिबात सहन होत नाही. ती आता सावलीला एकटीला गाठते आणि म्हणते, सारंगजवळ जायचा प्रयत्नही करू नको, त्याच्या पायाशी उभी राहायची सुद्धा लायकी नाही तुझी. सावलीचं मन पण सांगतं, सारंग सरांपासून लांब राहण्यातच तुझं भलं आहे सावली. सावली पुन्हा एकदा देवाला भेटते. देवा म्हणतो, प्यार का पहिला कदम दोस्ती होती है. सावली स्वतःला म्हणते, सावली सारंग सरांना तू मैत्रीसाठी नक्कीच विचारू शकते. विठ्ठला आता तूच सांग मी काय करू? आयुष्यभर जशी तुझी सावली बनून राहिले तशीच राहू की सारंग सरांसमोर मैत्रीचा हात पुढे करू? तुम्हाला काय वाटतं, सावलीने काय करावं आणि सारंग सावलीच्या प्रेमात पडेल की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.